आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगच्या मदतीने हवामानासह पेरणी, कीड नियंत्रण याबाबतचा निर्णय घेण्यासाठी सल्ला मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय कोरडवाहू पीक संशोधन संस्था अर्थात इक्रीसॅट आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या पुढाकाराने अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष हवामान सल्ला देण्यासाठी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. नुकतीच हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर हैदराबाद येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत प्रकल्पाबद्दलची माहिती इक्रीसॅटकडून देण्यात आली आहे. हवामानातील तीव्र बदलांमुळे शेतकऱ्यांची जोखीम वाढली आहे. या पार्श्वभूमीवर विविध संस्थांनी हवामान अनुकूल शेती पद्धतीसाठी एकत्र येत पुढाकार घेतलाय. त्यातूनच इक्रीसॅट आणि I C A आरच्या मदतीने शेतकऱ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित व्हॉट्सअप बॉट विकसित करण्यात येणार आहे. या बॉटमधून शेतकऱ्यांना विविध सेवा पुरवण्यात येणार आहेत. या प्रकल्पाची सुरुवात महाराष्ट्रातील भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या ॲग्रो मेटेऑलॉजिकल फील्ड युनिटच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचं इक्रीसॅटने स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील प्रकल्पाचा अनुभव लक्षात घेऊन त्यानंतर संपूर्ण देशात प्रकल्पाचा विस्तार करण्यात येईल असं इक्रिसॅटचे महासंचालक हिमांशू पाठक म्हणाले. भारतात विकसित केलेलं तंत्रज्ञान जागतिक दक्षिणेत एक महत्त्वपूर्ण माध्यम म्हणून काम करू शकतं. लहान शेतकऱ्यांना वाढत्या हवामान संकटाचा सामना करावा लागत असताना अशा नवकल्पना त्यांना दूरदृष्टी देतात असं ते म्हणाले. या प्रकल्पाला A I powered context specific agromet advisory services for climate resilient agriculture at scale नाव देण्यात आलंय. हा प्रकल्प monsoon mission तीन अंतर्गत राबवण्यात येणार असून आंतरराष्ट्रीय पशुसंवर्धन संस्था, भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था आणि भारतीय हवामान विभाग संस्थांचा यामध्ये सहभाग आहे. इक्रिसॅटने यापूर्वी हवामानविषयक गुंतागुंतीची माहिती सोपी करण्यासाठी इंटेलिजंट सिस्टम्स ॲडवायझरी टूल अर्थात I C S T हा डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित केला होता. त्याचा वापर करून मान्सून दोन प्रकल्पात शेतकऱ्यांना शेती आणि हवामानाची माहिती दिली जात होती. परंतु आता या डिजिटल प्लॅटफॉर्मला पूर्णतः कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीपासून विविध टप्प्यावरील कीड नियंत्रणासह हवामानविषयक सल्ला मिळू शकेल असं इक्रिसॅटनी सांगितलंय. कार्यशाळेत बोलताना I I T एमचे डॉक्टर सूर्यचंद्र राव यांनी मौसम जीपीटीमुळे शेतकऱ्यांना अचूक सल्ला मिळेल असं सांगितलं. मौसम जीपीटी नावाचा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी ए आय, हवामान अंदाज, शेतीचे मॉडेल्स आणि मोठ्या भाषेवर आधारित तंत्रज्ञान एकत्र करून एक सोपी आणि संवादात्मक सेवा देण्याचा उद्देश ठेवतो असं ते म्हणाले. जागतिक शेती व्यवस्था हवामान बदल आणि अन्न सुरक्षिततेच्या समस्यांशी संघर्ष करतोय. या परिस्थितीत हा उपक्रम शेतकरी आणि शेतीसाठी बुद्धिमान तंत्रज्ञान वापरण्याचा मोठा बदल घडवून आणू शकेल असा दावा केला जातोय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.